काल दिवसभर संपूर्ण देशभरात श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला त्यातच बातमी येत आहे मड़ मढमधून मढ येथे गोवर्धन रथच्या वतीने रामनवमी आणि हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या धार्मिक सोहळ्याला हजारो भाविकांनी उपस्थिती लावून तीर्थप्रसादाचा लाभ घेतला उत्सवाच्या प्रमुख कार्यक्रमाला का माजी नगरसेविका संगीता संजय सुतार विधानसभा निरीक्षक संजय सुतार शाखा प्रमुख संदेश तसेच कृती समिती महाराष्ट्र किरण कोई मुख्य सल्लागार अनिल भोपी सहसल्लागार शोभाराम वर्मा शरद तडसे समाजसेविका संगीता कोई यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते या वही हिसाब से उन्होंने प्रोग्राम रखा था उनके लिए हमके लिए बुलाया था गोवर्धन ट्रस्ट दो हजार इक्कीस से करते कावड़ी यात्रा के महाशिवरात्री को आज आपको मालूम है पूरे देश में आज राम जन्म दिन दी है वही हिसाब से आनंद का वातावरण है वही हिसाब से उन्होंने प्रोग्राम रखा हमको बुलाया था उससे उनका प्रोग्राम अच्छे से लोगों को सेवा देते हैं और एक अपना हिंदू संस्कृति का एक उत्सव अच्छे से पार होता है इसलिए गोबर निवास का भी आभार मानता हूं पर आप लोग आए आज सब लोग इधर देख के आप लोग हत्ती हो गए अभी कोई सब सबको मैं बधाई जागृत महाराष्ट्राचा पहिला मी धन्यवाद देतो तुम्ही इकडे आल्याबद्दल आणि 2019 2021 पासून राम नामीचा जो उत्साह उत्सव आहे तो आपण इकडे साजरा करतो भव्य दिव्य साजरा करतो इकडे कुठल्या जाती धर्माचा वगैरे काही नाहीये इथे आम्ही सगळे जाती धर्माचे लोक मिळून आम्ही रामनवमीचा उत्सव साजरा करतो तसेच दुसरे बाकी उत्सव आहेत जसे आमची महाशिवरात्री झाली तिथं महाशिवरात्रीमध्ये सुद्धा आमचे सगळे कार्यकर्ते असतात ते आ, जे वाटप असतो जे लोकांचा उपवास असतात जे चालत असतात कावडिया असते त्याप्रमाणे सगळा उत्सव आम्ही एकदम भव्य दिवस साजरा करतो आ, सबसे पहिले तर को नव रामनवमी की शुभेच्छा मेरी तरफसे और मेरे ट्रस्ट की तरफसे प्रोग्राम दो हजार मनाते आ रहे हैं यही प्रोग्राम नहीं है हम लोग और भी प्रोग्राम करते हैं जैसे कावड़ यात्रा आती है उनके लिए पानी का बंदोबस्त करना है या कुछ नाश्ते का या और कुछ ऐसा और इस दूसरे भी बहुत सारे प्रोग्राम हैं जैसे शिवरात्रि आती है उसके लिए भी हम लोग भक्तों के लिए पानी का दूध का दही लस्सी इस तरह का हम व्यवस्था करते हैं और बहुत अच्छे से प्रोग्राम होता है सबसे बड़ी बात तो ये जो हमारा ट्रस्ट है उसमें जो हमारी महिलाएं हैं वो हमारे साथ में कंधे से कंधा मिला के मतलब काम करती हैं कि दिन में सुबह से अपना घर का जो रेगुलर जो काम है वो छोड़ कर के हमारे साथ में आती हैं और लगी रहती हैं ये बहुत बड़ी बात है और इससे हमें और भी स्ट्रेंथ मिलता है कि एक महिला घरेलू महिलाएँ वो हमारे साथ में आके हमारी ट्रस्ट में जॉइंट हुई और काम करने हैं बहुत बडी बात सब सर्वात प्रथम मी जागृत महाराष्ट्राचा धन्यवाद करतो तुम्ही आमच्याकडे आले आणि आमचं जे ट्रस्ट आहे गोवर्धन ट्रस्ट याचे आमचे जे कार्यकर्ते आहेत जे खूपच मेहनती आहेत ते लोक क्रेडिटसाठी या त्याच्यासाठी ते इच्छुक नाहीत ते फक्त कामासाठी आहेत ते बोलतात तुम्हा तुम्हाला जे पण काम पाहिजे आमच्याकडनं करून घ्या फक्त तुमचा आम्हाला सपोर्ट पाहिजे या उत्सवाचं उत्तम नियोजन ट्रस्टचे अध्यक्ष पवन सातारे उपाध्यक्ष सागर कनोजिया सचिव सुब्रत लिंका खजिनदार अवदेश राजमर आणि उपखजिनदार आदित्य सिंग यांनी केलं त्यांच्या मेहनतीमुळे संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि भक्तिमय वातावरणात पार पडला या उत्सवामुळे परिसरात भक्तीची ऊर्जा आणि सामाजिक एकात्मतेचं सुंदर चित्र पाहायला मिळेल जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनेलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत महाराष्ट्राच्या जा वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद